पप्पा, मी दुकानमध्ये जाऊन येऊ.
या?
दुकानमध्ये असं जातो ना तू.
का? चला बघा, आता आम्ही चाललो मस्तपैकी टिटवाल्याला.
करा बाबा.
आज उपवास आहे संकष्टीची भावा.
चालू पप्पा दुकान.
हम्म, जा. उद्या काही लोकांचे सोळा सोमवार आहेत आणि आज आम्ही बघू, बरेच दिवसांचे आम्ही चालले आहो टिटवाल्याला.
गोळ्या घेतल्या.
चला चला बघा, आता आम्ही नवीन गाडी चालवले तिकडं. ए काय रे,
फोन मध्ये बघतो जा जा बसा.
चला आता आम्ही चालवले नवीन गाडी पूजा करायला.
लगेच झालं असतं ना ते.
चल जे जे चल ये. अरे ये ना, ये, अरे ये, ए येते करा करा.
बस काय कवा.
ए पांडू इकडे ये. चला आता आम्ही चाललो. बघा आता टिटवाल्याला किती गर्दी आहे. टांगा घोडा बघा, भरपूर गर्दी आहे, भरपूर एकदम. बघा टिटवाल्याला आलो आम्ही, एकदम जाम. टांगा घोड्यामध्ये चालल्यात बाया. चला आता बघा, जुन्या पद्धतीने टांगा घोडा चालू आहे एकदम. घोडे बघा, घोडेवाला बघा. चला आता आमची मंडळी काय बघूया चांगल्या पद्धतीच्या इथे उभा राहिला. अरे या बाबा साकलेल्या भेटल्या या. चला बघा, या हरवलेल्या भेटल्या,
हॅलो आई, आई मी
हरवलेल्या हार येतात वाटते. काही हात लावता नाही वाटते हाराला. आपले पण देवाराला घ्यावं लागेल, सुंदर हार ना. बघा मस्त पैकी हारण.
तो ना.
चला आता टोपलीन, आपला पण टोपलीन येते
नाही कशाला
तेच ना.
मोदक मोदक बारके मोठे.
मोदक नको. सगळे ट्रॅफिक मध्ये होतो तर ट्रॅफिक देवस्थान टिटवाळा गणपती बाप्पा मोरया बघा चांगल्यापैकी. चला चला आज आम्ही संकष्टीचा ठरवला होता. चला बघा कशी मस्तपैकी गर्दी आहे गणपती बाप्पाला आणि सुंदर. चला कशी गर्दी दिसते बघा एकदम पद्धतशीर. चला आता आम्ही जरा आउट साईडने आल्या प्रयत्न करतो आणि एकदम मस्तपैकी. चला आता बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया. चला काय गुत्ता. चला आता मस्तपैकी लाईन लागलेली आहे आणि बऱ्यापैकी महाराज बिराज आहे बघा. महाराज मस्तपैकी लागलेले आहेत. चला चला गणपती बाप्पा बाबू लक्ष दे. चला आता या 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 चला. अरे ये जा बाबू का असं करतो
जाम भारी, जाम भारी झाला.
मग आपला काम हेवी असते. चला आता आमचा बघा दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. हार हार लावून दिले गणपतीला.
हा, पाय लावून दिले, पेढे, मोदक, नारळ. आम्ही आता लावल्या सोडू.
चला बघा आता दर्शन घेऊन मस्तपैकी संकष्टी आता सोराला घरी जाणार ना. संकष्टीचा काय प्रकार, पब्लिक बघा चांगल्यापैकी आहे. चला इकडं तो मॉल आहे, जाम गर्दी आहे ना. यो बा कुठं फिरते, चांगल्यापैकी गर्दी आहे. जा पाया बाबू, ये बाबू इकडे आहे रे. मोदक खातवा तर देत त्याला.
दत्तगुरु जय दत्तगुरु. बघा दत्ताचं दर्शन देऊळ आहे थोडक्यात. आता दत्त जयंती झाली दोन दिवसापूर्वी. जाऊ चला. मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आता पद्धतशीर. काय बाई आजी दर्शनाला चालले बघा मस्तपैकी. आजी बरी आहे ना? हा चल बाबू चल ना एकदम. बाहेर बघा मस्तपैकी गर्दी आहे मस्तपैकी. आता दर्शनाचा व्यवस्था. एवढा मोठा टेम्पो चालले काय हो आज? उलट मोठ्या गाड्या बघा मस्तपैकी गर्दी आहे चांगल्या प्रकारची. आणि हे मोठे टेम्पो चालले ना आज, यावेळी खरा म्हणजे रॉंग काम केले. टिटवाळा मस्तपैकी. अरे आला आपला हारवाला. आता मस्तपैकी ग- गणपती बाप्पाला दर्शन घेऊन खुश झाल्या मस्तपैकी.
हा?
आणि
लाईन जेवढी होती पण
चला आता हिने घेतला भाजीपाला पण इथून संध्याकाळचा उपास सोराला. बघा एकदम मस्तपैकी. दादा कुठले तुम्ही? गोडसाईचे का? दाप आम्ही दापोड्याचे. गोडसईला रामदासी बहीण ना. चला मस्तपैकी गर्दी पण होती, देवाचं दर्शन पण चांगला झाला एकदम पद्धतशीर. आणि बघा मस्तपैकी ट्रॅफिक एवढी आहे ना आज का भयानक, एकदम जोरान ट्रॅफिक आहे. गणपती बाप्पा मोरया. मस्त. ए अँगल अँगल आता बघा मस्त आमच्या गाडीला हार बांधतो मस्तपैकी. चला आता आमच्या गाडीला मस्तपैकी हार बांधतो टिटवाल्या गणपती बाप्पा.
आणि का तुमच्या गाड्यांच्या आमचा लक्ष असतंय.
अं, हा बरोबर.
हो द्या बरोबर.
बघा आमच्या बाबांनी गाड्यांवर लक्ष ठेवलेलं आहे मस्त.
वीस रुपये द्या मला, वीस रुपये. मग तरी असेल ना.
किती वय? दणकेबाज आहे मग, टाईट टाईट आहेत. चला या दोघी जणी आता मस्त हार बांधतात. झिरो झिरो पंचेचाळीस आणि बरोबर आहे घ्या. बांध हे बांध तू बांध.
पण हार बाकी मस्त हा टिटवाल्याचं ना, एक छानपैकी मस्तपैकी. पहिलीच बार आली आहे आमची गाडी टिटवाला बाप्पा मोरया. चला झाला बांधून हार मस्तपैकी बघा. झिरो झिरो पंचेचाळीस जा. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
अरे बापरे,
यो बघा नारळ कुठं, अख्खा नारळ निघालाय.
घे घे नारळ पाणी.
पण त्या जरा की या घाण पडले तर मग
उडवा ना
राहू दे ना.
हे पक्का आहे जय.
उचकला नाही बेस.
हम्म
हम्म, एक झाकण का?
पोर आहे. हे रे बाबू तो आतमध्ये
तुकडा ठेव नारळाचा
आ.
बाजूला, ते नारळ आतमध्ये कुठे जायचं?
आतमध्ये नका, मग आतमध्ये जाईल तो. हे काय का ते
ओ रिंग रोड कुठे आहे? Ring road, ring road, ring road.
तिकडे जायचं आहे आमण्याला. Ring road नाही रे बाबा.
आमण्याला जायचं.
काय चाललंय ठोक ठोक.
नारळ अख्खा बघा कसा फुटला माझ्या.
वाकरा तिकरा पोरला तो कसा चोकलशील नाही हो, मोदक कसं करीली हा.
हो ना, मग तेच ना. शी तरी खरी.
चला सब्जी मस्तपैकी. आता
आता काय करू काय करू.
तो दुसरा फोर असा कसा फोरला तुम्ही मला सांगायचा ना मग.
तो उभाच उभाच फुटला तो.
चला आता खोबरा किसाचं काम तर चालू आहे. वाकडम तिकडम बघा खोबरा कोयत्याच्या पोराला ना
कोयतेच्या नाही, याच्याशी फोडला.
मग. चला आता मोदक बिदक झालेलं आहे, जेवण तयार आहे. आता पाया पराचा टाइम. मनी प्लॅन बघा आमचा कसा मस्त झालेला. बाबा आज काय संकष्टी ना,
संकष्टीमध्ये मोठं मिळलं असतं
मटण नाही मिळत संकष्टीला,
भाजी आपल्या घरी जाम काय बनले ना,
मग भरपूर खायचा.
गुलाबजामुन, जिलेबी. चा
चला गणपती बाप्पा मोरया. चला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. आज संकष्टी आहे, मस्तपैकी आले रविवारी आणि असेच दर रविवारी येत जा संकष्टी. लोकांचा जरा पोट तरी खालीवर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा गणपती बाप्पा मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव. करता विघ्नहर्ता वरदा. गणपतीची आरती बाबूला बोलवावं लागेल.
थांबा, त्याला बोलवते का एक मिनिट बघा.
अंड्या बोल कुठं तर असा दे ना.
हा मग मी गाणे म्हणतो. करता
हा घे बोल.
वन टू थ्री गो. सुख करता दुःख करता वाट अन्नाची सुख करता
बोल लवकर पटापट. मी आहे
सुख करता
ठेवून ना.
नाची.
असा उभरा पर ये.
नीट.
गणपती बाप्पा.
मोरया. दिव्यांच्या तिथं नको जाऊ. हा.
माथा मागे टेक.
I I.
अजून काय करायचे?
बच्चा आता चावल फेक. टाक म्हणजे असा.
फेकू नको, असे ठेव हळूच. हा ठेव.
बस. हा ठेव.
हा.
बस बरोबर आहे. सांग बुद्धी दे मला.
बोला.
हा.